नमस्कार. आपल्या भारतीय इतिहासात असे अनेक नायक आहेत ज्यांची नावं कुठेतरी हरवून गेली आहेत. आज आपण अशाच एका महत्त्वाच्या राष्ट्रनिर्मात्याची गोष्ट जाणून घेणार आहोत, डॉक्टर सच्चिदानंद सिन्हा. चला तर मग त्यांच्या या प्रेरणादायी प्रवासाला सुरुवात करूया.
अच्छा, चला एका प्रश्नानं सुरुवात करूया. भारताच्या संविधान सभेचे पहिले अध्यक्ष कोण होते हे कुणाला आठवतंय का? अनेकांच्या मनात याचं उत्तर वेगळं असेल, पण खरं उत्तर ऐकून नक्कीच आश्चर्य वाटेल.
तर या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे डॉक्टर सच्चिदानंद सिन्हा. हो, ते संविधान सभेचे हंगामी अध्यक्ष होते आणि म्हणूनच ते पहिले अध्यक्ष ठरले. पण त्यांची ओळख फक्त एवढीच नाहीये, त्यांचं कार्य खूप मोठं आहे जे आपण आता पाहणार आहोत.
खरं तर डॉक्टर सिन्हा हे भारतीय राजकारणातलं एक असं मोठं व्यक्तिमत्व होते ज्यांच्या कामाकडे अनेकदा दुर्लक्ष झालंय. आज आपण त्यांच्या याच महत्त्वपूर्ण योगदानाचा एक आढावा घेऊया. त्यांची राजकीय मुळं खूप खोलवर रुजलेली होती. डॉक्टर सिन्हा हे काँग्रेस पक्षाच्या अगदी सुरुवातीच्या काळातल्या महत्त्वाच्या नेत्यांपैकी एक होते. इतकंच नाही तर ते पक्षाचे सचिवही होते आणि एकोणीसशे वीसपर्यंत त्यांनी पक्षासाठी खूप मोठं काम केलं.
चला आता त्यांच्या कारकिर्दीच्या सुरुवातीच्या टप्प्याकडे वळूया. इथूनच त्यांच्या कामाची एक भक्कम पायाभरणी झाली, विशेषतः कायदेमंडळात.
बघा, एकोणीसशे दहामध्ये ते इम्पिरियल लेजिस्लेटिव्ह काउन्सिलचे सदस्य झाले आणि तब्बल दहा वर्ष म्हणजे एकोणीसशे वीसपर्यंत ते तिथे कार्यरत होते. आणि त्यानंतर लगेच एकोणीसशे एकवीसमध्ये त्यांची केंद्रीय विधानसभेत उपाध्यक्ष म्हणून नियुक्ती झाली. हा दहा वर्षांचा अनुभव त्यांच्या राजकीय कारकिर्दीसाठी खूप महत्त्वाचा ठरला.
आणि मग त्यांच्या कारकिर्दीत एक असा क्षण आला जो खऱ्या अर्थाने ऐतिहासिक होता. त्यांच्यासाठी खूप मोठी आणि अविस्मरणीय अशी उपलब्धी.
ते एका प्रांताचे पहिले भारतीय वित्त सदस्य बनले. विचार करा, त्या काळात ही किती मोठी आणि ऐतिहासिक जबाबदारी असेल. म्हणजे वित्त सदस्य हे काही साधं पद नव्हतं, हे आजच्या कॅबिनेट मंत्र्यांसारखं एक महत्त्वाचं पद होतं. आणि गंमत म्हणजे ब्रिटिश काळात बिहार आणि ओरिसा सरकारचा संपूर्ण आर्थिक कारभार पहिल्यांदाच एका भारतीयाच्या हातात सोपवण्यात आला होता. यावरूनच त्यांच्यावरचा विश्वास आणि त्यांची क्षमता दिसून येते.
आता आपण त्यांच्या कारकिर्दीच्या पुढच्या टप्प्याकडे वळूया. इथे आपल्याला दोन महत्त्वाचे पैलू दिसतात. एक म्हणजे शिक्षण क्षेत्रातलं त्यांचं योगदान आणि दुसरं म्हणजे राष्ट्र उभारणीतली त्यांची निर्णायक भूमिका.
तब्बल आठ वर्ष. हो, इतका मोठा काळ त्यांनी पटना विद्यापीठाचे कुलगुरू म्हणून काम पाहिलं. यावरून शिक्षण क्षेत्राविषयी त्यांना किती तळमळ होती हे स्पष्ट दिसतं.
इथे त्यांच्या कामाची व्याप्ती बघा, किती अफाट आहे. एका बाजूला पटना विद्यापीठाचे कुलगुरू म्हणून तब्बल आठ वर्षांचं नेतृत्व आणि दुसऱ्या बाजूला संविधान सभेचे अध्यक्ष म्हणून एक छोटी पण इतिहासाला कलाटणी देणारी भूमिका. म्हणजे शिक्षण आणि राष्ट्र उभारणी दोन्ही क्षेत्रांवर त्यांनी आपला ठसा उमटवला.
पण मग प्रश्न येतो की त्यांना तात्पुरते अध्यक्ष असं का म्हटलं गेलं? तर याचं कारण असं आहे की ते संविधान सभेचे सर्वात ज्येष्ठ आणि अनुभवी सदस्य होते आणि ज्येष्ठांचा आदर करण्याची एक संसदीय परंपरा म्हणून सभेच्या सुरुवातीच्या सत्रांचा अध्यक्षपद भूषवण्याचा मान त्यांना देण्यात आला.
चला तर मग आता डॉक्टर सिन्हा यांच्या या संपूर्ण प्रवासाचा आणि त्यांनी देशासाठी मागे ठेवलेल्या अमूल्य वारशाचा थोडक्यात आढावा घेऊया.
त्यांच्या कार्यावर एक नजर टाकली की लक्षात येतं, ते प्रत्येक भूमिकेत एक प्रणेते होते. इम्पीरियल लेजिस्लेटिव्ह काउन्सिलचे सदस्य, केंद्रीय विधानसभेचे उपाध्यक्ष, प्रांताचे पहिले भारतीय वित्त सदस्य, पटना विद्यापीठाचे कुलगुरू आणि हो, संविधान सभेचे पहिले अध्यक्ष. प्रत्येक क्षेत्रात त्यांनी एक नवा आदर्श निर्माण केला.
अगदी थोडक्यात सांगायचं झालं तर ते एक उत्तम कायदेतज्ञ होते, एक कुशल प्रशासक होते आणि एक दूरदृष्टीचे शिक्षणतज्ज्ञ होते, ज्यांनी एका नवीन स्वतंत्र भारताची पायाभरणी केली.
आणि शेवटी हाच प्रश्न उरतो, नाही का, की डॉक्टर सिन्हा यांच्यासारख्या राष्ट्रनिर्मात्यांचं योगदान आपण लक्षात कसं ठेवणार? यावर नक्कीच विचार करायला हवा.